राज्य महिला आयोगाकडून तिसऱ्यांदा, म्हणजे हे सलग तिसरं वर्ष आहे की आरोग्यवारीचं आयोजन होत आहे आणि हा एक अतिशय स्तुतीय आणि खऱ्या अर्थानं माझ्या वारकरी ज्या भगिनी आहेत यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असणारा हा उपक्रम आहे. साधारणपणे वारी चालत असताना महिनाभर ते त्यांच्या घरापासून लांब असतात आणि ज्या महिलांच्या शारीरिक समस्या असतात त्या सर्व लक्षात घेऊन हा उपक्रम आयोजित केला गेलेला आहे. साधारणपणे 250पेक्षा जास्ती केंद्र हे या वारीच्या मार्गावर सगळे उभारले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये सॅनिटरी नॅपकिनची सुविधा असेल, महिलांचं आरोग्य तपासणी असेल, त्यांना इतर बाबींच्या संदर्भातली माहिती असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिल्या जात आहेत. आणि आज या अतिशय स्तुतीय उपक्रमाचं उद्घाटन करत असताना केंद्रीय राज्यमंत्री असतील, मुरलीधर मोहोळ साहेब असतील, रुपालीताई मी असेल, दीपक भाऊ असतील, आम्हाला सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं मनस्वी आनंद आहे. मी महानगरपालिकेचे, आरोग्य यंत्रणेचे, स्वच्छता यंत्रणेचे, पोलीस यंत्रणेचे सुद्धा आभार मानेन, कारण शेवटी वारी ही ज्या वेळेला सुरू असते त्यावेळेला सगळ्याच यंत्रणांवर तितकीच जबाबदारी असते आणि ही जबाबदारी ही प्रत्येक यंत्रणा आपापल्या पद्धतीनं पार पाडत असते. मी स्वतः असं समजते की वारकऱ्यांची आणि वारीची सेवा करणं म्हणजे ईश्वराची सेवा करण्यासारखंच आहे. त्यामुळे आजचा हा उपक्रम हा आम्हाला अतिशय समाधान देणारा आणि खऱ्या अर्थानं आनंद देणारा आहे.
विठुरायाचं दर्शन घेतलं, काय साकडं घातलं विठुराया?
विठुरायाचरणी सगळ्यांच्या सुखसमृद्धीसाठी, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सुखसमृद्धीसाठी, सगळ्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करते.
पुण्यातल्या एका अंगणवाडीमध्ये जे खाद्य आणि धान्य दिलं जातं तिथे आळ्या आणि उंदराची विष्ठा सापडली. या प्रकरणी तुम्ही काही माहिती घेतली आहे आणि काही?
माझ्याकडे त्या संदर्भातली औपचारिक माहिती खरं आलेली नाही, तुमच्याच माध्यमातून या संदर्भातली माहिती मला मिळते. महानगरपालिका क्षेत्रात असेल तर ते महानगरपालिकेअंतर्गत आहे, कारण काही अंगणवाड्या महानगरपालिकेच्या अंतर्गत असतात, त्याच्यामुळे त्या विभागाअंतर्गत आहेत, महानगरपालिकेअंतर्गत आहेत. याची निश्चितपणाने माहिती घेऊन जे काही दोषी असतील, जे संबंधित ठेकेदार असतील, लाभार्थ्यांसोबत जो काही संपर्क असेल तो साधून त्या संदर्भातली चौकशी करून योग्य ती कारवाई केली.
ताई, अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजना जाहीर केली, मात्र त्यावर बोलताना सुप्रिया सुळे म्हणाले की सरकार कुठेतरी आत्ता लाडकी बहीण भाऊ आठवतं का, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे.
निवडणुकीचं राजकारण वेगळं असतं आणि ज्या वेळेला एक सरकार म्हणून, शासन म्हणून ज्या वेळेला जनतेच्या हिताचे उपक्रम असतात, योजना असतात, ते राबवणं ही त्या सरकारची जबाबदारीच असते. त्याच्यामुळे परवा सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांनी हा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर केला ते अर्थ व नियोजन मंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जो अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्याच्यामध्ये महिलांना अधिकाधिक प्राधान्य देण्यात आलं.
म्हणजे महिलांना प्राधान्य दिलं जावं, त्यांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं, ह्या सगळ्या गोष्टी फक्त म्हणायला नाही तर त्या प्रत्यक्षात कृतीमध्ये पण उतरल्या गेल्या पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून ह्या योजना जाहीर झालेल्या आहेत. आणि आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद आहे की 10वा अर्थसंकल्प अजितदादा सादर करत असताना त्यांनी साधारणपणे 70% महिलांना लक्ष केंद्रित करून तो सादर केला. फक्त 50% नाही तर 70% यामध्ये महिलांना प्राधान्य दिलं गेलेलं आहे, वारकरी बंधू भगिनींना प्राधान्य दिलं गेलेलं आहे, युवकांना दिलेलं गेलेलं आहे आणि जो आपल्या राज्याचा आणि देशाचा कणा आहे त्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं गेलेलं आहे, तृतीयपंथीयांना प्राधान्य दिलं गेलेलं आहे. त्यामुळे नक्कीच एक सर्व घटकांना सामावून घेण्यासाठी आणि त्यांच्या हितासाठीचा सादर केलेला हा अर्थसंकल्प आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असो किंवा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असो, त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना असो, उच्च शिक्षणाच्या दृष्टिकोनातून घोषित केलेली योजना असो, पिंक रिक्षा असो, त्यामुळे सगळ्याच बाजूंनी महिलांना उपयुक्त ठरणारा हे अर्थसंकल्प आहे. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा या राज्याची एक नागरिक म्हणून मला त्या अर्थसंकल्पाचा आनंद आणि अभिमानच आहे.
पण यामध्ये त्रुटी आहेत असं सुद्धा सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे. त्या त्रुटी दूर करण्याची
मला असं वाटतं उद्यापासून त्याची फॉर्म भरण्याची हे सुरू होत आहे. पहिल्या फेजमधली नोंदणी ही 1 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत आहे. एखादी योजना ज्या वेळेला आपण सुरू करत असतो त्याच्या अनुभवातूनच आपण, त्याच्या टेक्निकॅलिटीतूनच आपण सुधार करत असतो. त्यामुळे GR त्याचा इश्यू झालेला आहे, त्याची नोंदणी आम्ही सुरू करत आहोत. वेळोवेळी त्या संदर्भातले सुधारणा आहेत या करण्यात येतील. शेवटी ज्या वेळेला प्रामाणिक प्रयत्न केले जातात त्यावेळेलाच आपण सुधारणा करू शकतो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.